नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर संध्याकाळचं ब्लॉग सुरू करत आहे आणि इथं पाहू शकता खूप पाऊस भरून आलेला आहे, पूर्ण एकदम ब्लॅक. आता पावसाळ्यात सुरुवात पण होईल. आणि इथं आमची छानशी अशी झाडं आणि छान मस्त इथे सीताफळ पण आलेले, आता यायला सुरुवात झालेली आहे. छान सीताफळ आलेले पाहू शकता. तर आता मी इथे ना मस्त अंजीर तोडत आहे. तर खूप छान पिकताना दिसतात आणि मग मी पिकलेले अंजीर मस्त झाडाचे तोडूनच खाते. तर इथे छान मस्त अंजीर आहे, तर चला तोडते आणि दाखवते तुम्हाला पण. तर इथे छानसं एक अंजीर तोडलेलं आहे, खूप छान आहे. तर इथं संध्याकाळचे 7 वाजले का 6:30 6:45. तर इथं बाहेर पहिल्यांदा तुळशीला दिवा इथं दरवाजामध्ये सॉरी तुळशीला ओवाळून आणि तिथं आमचे जे आहेत ना सप्तशृंगी गड तिकडे ओवाळून घेते गडाच्या तिकडे आणि असा दिवा लावत असते. आता आम्ही पुण्याला जायला निघालेलो आहोत आणि इथं बॅग पॅक झाली. आद्विक बिस्किट पुडा खात आहे आणि सर्व तयारी झाली, तुम्हाला दाखवते. तर आदू आणि मी सुद्धा रेडी झालेली जाण्यासाठी. तर जस्ट तयारी झाली, बॅग पॅक झाली, आवरलं गेलं माझं. आता निघेन मी थोड्या वेळाने. तर आता मी निघाले पुण्याला जायला. तर एकदा आले मी मस्त छान आमच्या परसबागेमध्ये, छानशी अशी फुलं. चला आता तुमच्यासोबत प्रवास शेअर करेलच मी तसा.
इथं बस स्टॉपला आली आहे आणि बस अजून काही आली नाही, तर येईल थोड्या वेळात बस. आता मीच आले नाही, आद्विकला पप्पा गेले परत घ्यायला. तर चला आता पटकन बस येईल तेव्हा बसते आणि बोलते तुमच्यासोबत. हां. तर आम्ही इथं बसलो, ई बस आहे आणि इतकी छान आहे ना ई बस. आता ह्या बसेस सुरू झालेल्या आहे, एकदम मोठ्या मोठ्या विंडोज आणि सीटिंग पण खूप छान आहे. तर मला ही ई बस खूप आवडली, खरंच खूप छान आहे. आणि आधी नव्हत्या ह्या वणीच्या, आता ह्या बसेस सुरू झाल्या इकडनं. तर खूप छान चार्जर वगैरे सर्व सुविधा आहे याच्यामध्ये. तर मला ती खूप आवडली आणि नवीनच बस आहे, तिचे बाकीचं प्लास्टिकचे कवरसुद्धा काढलेले नव्हते. तर आद्विकला पण खूप इथं मज्जा आली, एन्जॉय करतोय आद्विक पण. तर हे आमचं नाशिक. चला बाय बाय नाशिक. आणि खूप छान माझ्या लहानपणीच्या सर्व आठवणी, माझं कॉलेज, शाळा, माझं बालपण सर्व इथे नाशिकमध्ये गेलेलं आहे. म्हणून खूप छान आठवणी आहेत माझ्या नाशिकच्या आणि खूप भारी वाटते. आणि इथून आलं की जाऊ वाटत नाही, पण काय करणार आहे, आद्विकचं स्कूल, माझं बाकीचं तर कामाचं, त्याच्यामुळे मग जावं लागतं. आणि हे सर्वात मोठा बाजार आहे नाशिकचा. तर नाशिक रोडचा हा इथं पुलाखाली बाजार भरतो. इतका फ्रेश भाज्या आणि इतक्या छान छान असतात ना, सर्व जे आपले शेतकरी आहेत ना ते भाजीपाला इथं घेऊन येत असतात आणि इतका भारी भाजीपाला इथं मिळत असतो, तुम्ही पाहू शकता. तर इथं पाहू शकतो इतका जोरात पाऊस सुरू झाला ना, जब्बर पाऊस, पण इतका वारा, वादळ आणि पाऊस इतकं म्हणजे डायरेक्ट नांदोरी शिंगोटेपासून तर पुण्यापर्यंत डायरेक्ट पाऊसच सुरू होता.
परत पाऊस पडला ना, बापरे. आता आद्विक झोपेतून उठला आणि बसला माझ्या मांडीवर येऊन, है ना? थंड थंड लागतं की नाही?
तर इथं पाहू शकता नाशिक पुणे. तर हे सर्वात मोठा इथं डेंजरस रस्ता होता आणि आता खूप छान करून टाकला आहे त्यांनी. नाही तर हा घाट आहे ना, आधी खूप इथे ॲक्सिडेंट वगैरे व्हायचे, पण आता आता आहे ना इथून छान मस्त रोड केलेला आहे आणि छान मस्त मोठा स्पेस आहे दोन्ही साईडला. इथं जाळ्यासुद्धा लावून घेतलेल्या आहे या डोंगराला, कारण की जेणेकरून इथून पडू शकत नाही दगडं वगैरे. तर असं त्यांनी लावून घेतलेलं आहे. आणि इथं आद्विकचं आणि माझं मस्त चाललंय बाहेर एन्जॉय करणं. व्ह्यू तर खूप छान वाटते बाहेरचं व्ह्यू, डोंगरं, झाडं खूप. त्याला पण मी दाखवते एक एक गोष्टी, तर तो बघतोय, विचारतोय, तुम्ही पाहू शकता.
तर इथं पाहू शकता रस्त्यांवरती अक्षरशः पाणी वाहत आहे, तुम्हाला दिसत असेल. तर व्हिडिओ तरी शूट करत आणि पाऊस खिडकीतून येत होता, पण मी दाखवलं तुम्हाला. इतका बघा पाहू शकता ना, अशा नद्या वाहत आहे असं वाटतंय की इतका पाऊस होतोय ना, बापरे. इथं पहा कसे वाहत आहे रस्त्यांवरती. तर गाडी तरी 2-3 ठिकाणी थांबून गेलेली होती आणि आता इथं गाडी थांबली आहे जेवणासाठी. आता आद्विकला भूक लागलेली आहे. नशीब इथे पाऊस नाही आहे, थोडंसं तर आहे भरलेलं, पण आता नाही आहे. तर इथं मस्त आद्विकला मी डोसा घेतलेला आहे. माझा उपवास आहे म्हणून मी खिचडी खाणार आहे, मम्मीने करून दिलेली होती. तर इथं पाहू शकता व्ह्यू खूप छान आहे, डोंगरं वगैरे, आणि तिथंच मध्ये हॉटेल हे आहे.
आता आद्विक मी खाल्ले, साबुदाणे खाल्ले आणि आद्विकने डोसा खाल्ला. आणि आता बस थोडा वेळ निघेल, तर जाऊ आम्ही. तर इकडे बस थांबलेली, सर्वजण बसेस इथंच थांबतात.
तर ह्या हॉटेलची आद्विकची फेवरेट लस्सी आहे, तर तो नेहमी इथून लस्सी पित असतो. तर इथं आता बस निघाली आणि इतकं छान वातावरण झालं पाहू शकता. मस्त छान असं हलकंसं ऊन आहे, थोडंसं आहे आणि पूर्ण थोडंसं अंधारलेलं अशी सावली आहे आणि छान वारा सुटलेला आहे, असं वातावरण पाहू शकता तुम्ही.
किती वाजले ते 5:45, 6 वाजून गेले. तर खूप थकलो म्हणून काही मग बाकीचं शूट नाही केला. आजचा हा ब्लॉग इथंच एंड करतो आणि हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची काय बाय.